7 मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होते फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. अटीतटीची लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आड्याला सुंदर आणि पड्याला सुंदर, सुंदर सुंदर मध्ये लढत झाली. दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली.
अलीकडे भुंगा आणि सुंदर, पलीकडे लक्ष आणि सुंदर, काटा किर लढत दोघा.
आड्याला होता तात्या आणि पड्याला होता बबलू.
या ठिकाणी या मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील अडवली कल्याणकर याच्याकडून या ठिकाणी अच्युत ड्रायव्हरला सुंदर गाडी पोली मथुर त्याबद्दल ऑनलाईन 5000 रुपयाचं बक्षीस आलंय.
सेमी फायनल 7चा निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे. पहिलवान परत एकदा हात वर करा. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी वेताळबा प्रसन्न बोरमाळ करारे आई गावदेवी प्रसन्न मल्हार किरण सेठ पाटील नेरे पनवेल या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं बबलू ड्रायव्हर वेसलेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला बावधनकरांचा लक्ष आणि डावीला पाहिला लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हरना सत्कार बारसोड आणि दिनेश गावान उडान बोरे याचा या ठिकाणी बऱ्याच दिवसात कमबॅक केला. सुंदर पाहिला, सुंदर गाडी पावली बबलू ड्रायव्हर वेचलेकराने. गाडी या ठिकाणी फायनलला पात्र, लक्ष आणि सुंदरची गाडी.
वळा 8 वळा.